संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये मध्ये मोठ्या स्वरूपात जे आहे महाराष्ट्रभर ते लोण पसरलेलं आहे आणि आज चिखलीमध्ये देखील या ठिकाणी कारवाई करण्यासाठी एक मराठा समाजाचा मोर्चा निघालेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी मंडळी आहेत. सर, काय सांगाल, आज हा मोर्चा चिखलीमध्ये निघत आहे, काय नेमकं तुमच्या भावना आहेत या संदर्भात?
संतोष देशमुख याची जी निर्घृण हत्या झालेली आहे त्याचा निषेध म्हणून चिखली शहरामध्ये संपूर्ण सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे आणि याच्यामध्ये सर्व जनतेची अतिशय तीव्र भावना आहे. जो वेळेपर्यंत कैलासवासी संतोष देशमुखचा खुनी हत्यारा पकडला जात नाही तो वेळेपर्यंत जनता स्वस्थ बसणार नाही असं या मोर्चाचं आयोजन आहे.
मला सांगाल की बरेच दिवस होऊन गेलेले आहे, मारेकरी अद्यापही पकडण्यात आलेले नाहीये, कुठंतरी सरकार या ठिकाणी कमी पडतंय का? किंवा
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी गेल्या तीन दिवसामध्ये C I Dची चौकशी लावलेली आहे. त्या प्रकरणाचा शोध घेण्यासाठी आय जी रँकचा एक माणूस अधिकारी त्या ठिकाणी नेमलेला आहे आणि C I D जे खुनी आहे त्यांचा फास आवळलेला आहे. येत्या एक दोन दिवसामध्ये निश्चितपणे जो हत्यारा आहे तो पकडला जाईल अशी आम्हाला खात्री आहे.
निश्चितच तर या ठिकाणी जे आहे चिखलीमध्ये हा सकल मराठा समाजाच्या वतीनं स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळावा किंवा त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी हा जो आहे मोर्चा निघालेला आहे.